आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान आणि जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष लातूर यांच्यातर्फे लातूर येथे मिनी सरस व जिल्हास्तरीय महिला स्वयंसहायता समूहाने उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री स्टॉल लावण्यात आले. यावेळी लातूर जिल्ह्यातील सर्व महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला. यामध्ये उदगीर तालुक्यातील खेरडा येथील तुळजाभवानी स्वयंसहायता गट यांनी स्वयं निर्माण केलेल्या कोरफड, लिंबू वनस्पतीपासून फेसवॉश, साबण तयार केले. या गटाला प्रथम प्राधान्य देण्यात आले. यावेळी गटाच्या शीतल बिराजदार, अंजली बिराजदार, मनीषा बिराजदार, जयश्री बिराजदार गटाच्या महिला उपस्थित होत्या. उदगीर महिला बचत गट अधिकारी श्री मंगलेसर, लातूरचे सर्व अधिकारी उपस्थित होते.